नमस्कार मंडळी, bigg boss Marathi season फाईव्हचं आज ग्रँड फिनाले होतं. आज संध्याकाळी सहा वाजता कलर्स मराठीवरती आपल्याला पाहायला मिळणार होतं. तर ह्या ग्रँड फिनालेमध्ये सुरज चव्हाण हा विजेता ठरलेला आहे आणि त्यांनी इथंपर्यंत येण्यासाठी खूप कष्ट आणि खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्याच्या मेहनतीचं फळ सूरजला अखेरीस मिळालेलं आहे. सूरजचा स्वतःवरचा विश्वास त्याला इथंपर्यंत घेऊन आलेला आहे. त्याचबरोबर प्रेक्षकांनी आणि पूर्ण महाराष्ट्राने त्याला भरपूर सपोर्ट केलेला आहे आणि त्याच्यामुळे सुरज चव्हाण हा विजेता ठरलेला आहे. एक साधा माणूस, एक साधा गावातला ग्रामीण भागातला माणूस जेव्हा विजेता होतो, जेव्हा तो स्वतःच्या पायावरती उभा राहून काहीतरी करतो, त्यावेळेस तो आदर आणि तो आनंद काही वेगळाच. तर सूरजचं नाव घेताच सूरजने मारली आहे रितेश सरांना मिठी. तर ह्याचा आनंद सूरजला मात्र खूप झालेला आहे आणि त्याचा त्याच्या फॅन्सवरती आणि पूर्ण महाराष्ट्रावरती त्याला पूर्ण विश्वास होता. सूरजने जे बोललं ते करून दाखवलं असं म्हणत रितेश देशमुखांनी त्याला ट्रॉफी दिलेली आहे आणि त्याचबरोबर त्याच्याबरोबर सेल्फी काढलेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.